आजकाल फ्रिज म्हटला की तो एकदम महत्त्वाचा घरातला घटक म्हणजे सदस्य झालेला आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण आपण त्यामध्ये सगळंच ठेवत असतो. भाज्यांपासून, फळांपासून, दूध, दही, तुपापासून ते अगदी आपलं उरलेलं अन्न असतं ते व्यवस्थित राहावं म्हणून आपण ते ठेवत असतो. आणि असं सगळंच आपण जर फ्रीजमध्ये ठेवत असू तर त्या फ्रीजची काळजी घेणंसुद्धा आपलं काम आहे. त्यामुळे डीप क्लिनिंगची त्याला गरज असते. जेव्हा पण आपण समजा भाज्या अस्ताव्यस्त ठेवल्या तर आपल्यालाच आपलं कळत नाही की नक्की कोणती भाजी संपलेली आहे, कोणती घ्यायची आहे, कोणती खराब झाली आहे. तर ह्या फ्रीजची वेळोवेळी काळजी घेणं खूप महत्त्वाचं असतं. मी आज फ्रीज ऑर्गनाईज करत होते, म्हटलं चला हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करूयात. तर हा इथे माझा फ्रीज आहे, वरती फ्रीज आहे आणि खालचा सेक्शन आहे फ्रीजरचा. तर चला तर मग बघूयात. तर फ्रीजर माझा बऱ्यापैकी क्लीनच आहे, त्यामुळे तिथं तो मी क्लीन करणार नाही आहे. तर हा वरचा जो फ्रीज आहे तो आज आपण क्लीन करणार आहोत. तर सर्वात प्रथम मी या सगळ्या भाज्या काढून घेणार आहे. फ्रीजमधल्या वस्तू काढून साईडला नॅपकिनवर ठेवून घेणार आहे आणि त्यानंतर एक एक सेक्शन मी क्लीन करत जाणार आहे. तर इकडे मी नॅपकिन ठेवलेला आहे, आपण त्याच्यावर आता भाज्या व्यवस्थित काढून घेणार आहोत. ज्या पण काही उरलेल्या फ्रीजमधल्या भाज्या आहेत त्या इथे व्यवस्थित प्रकारे ठेवून द्यायच्या, म्हणजे आपल्याला सुटसुटीत फ्रीज मिळेल आवरायला. रिकामा असेल तर तो आपल्याला आवरायलासुद्धा व्यवस्थित जातो. असं आठवड्यातून एकदा जर आपण फ्रीज क्लीन केला तर खूप आपल्या फ्रीजला डाग पडत नाही, ख-, खूप खराब होत नाही की अक्षरशः घासून घासूनच क्लीन करावा लागतो. दर आठवड्याला बाजार होण्याच्या आधी जर आपण असं क्लीन केला तर आपला फ्रीज व्यवस्थितच राहील आणि फ्रेश राहील. आणि आपण जिथे अन्न ठेवतो, सगळ्या गोष्टी ठेवतो ते स्वच्छच राहायला पाहिजे. तर सर मी इकडे एम्प्टी कंटेनर्स असे घेतलेले आहेत की त्याच्यात मी निवडून भाज्या व्यवस्थित ठेवणार आहे. त्यामुळे काय होतं की भाज्या जास्त दिवस टिकतात आणि पटकन आपल्याला लागेल तेव्हा ते पटकन, अ, स्वयंपाकात वापरायला, अ, मदत होते आणि आपला वेळ वाचतो. तर इकडे अशा प्रकारचे मी कंटेनर्स घेतलेले आहेत आणि माझ्याकडे एक दोन असे आईस्क्रीमचे सुद्धा उरले होते, तर त्याचा पण सुद्धा वापर करणार आहोत. कोरड्या वस्तू ठेवत आहोत. एक खाली टिश्यू पेपर ठेवून घ्यायचा. सर्वात प्रथम मी मिरची व्यवस्थित निवडून मग ठेवणार आहे. खाली एक टिश्यू पेपर ठेवायचा, त्याच्यामुळे जे मॉइश्चर असतं ते त्याच्यात ॲब्सॉर्ब होतं आणि आपले जे भाज्या असतात त्या खराब होत नाही. तर अशा प्रकारे मी डेट काढून मिरच्या ठेवणार आहे, जेणेकरून त्या जास्त दिवस टिकतील. त्यानंतर आपण तसंच आलं पण घेणार आहोत. आलं न धुता मी ठेवणार आहे, लागेल तेव्हा मी धुतेच, त्यामुळे असं फक्त पुसून घेणार आहे की एक्स्ट्राची माती आणि एक्स्ट्राची त्याच्यावरची जी घाण असेल ती निघून जाईल. आणि सेम पद्धतीने एका बॉक्समध्ये टिश्यू पेपर ठेवून त्याच्यावर मी ती त्याच्यात आलं घालून ठेवून देणार आहे. थोडंसं मी आलं बाजूला काढलं, कारण याचं आल्याचं आलं मिरचीचा ठेचा बनवून घ्यायचा आहे.
त्यानंतर ही भेंडी आहे, भेंडी व्यवस्थित पुसून घेणार आणि मग ती टिश्यू पेपरमध्ये रॅप करून ठेवणार आहे, जेणेकरून तिच्या ओलाव्यामुळे ती खराब नको व्हायला. तर अशा प्रकारे मी व्यवस्थित गुंडाळून ठेवलेलं आहे. जर तुम्हाला आधीच्या फ्रिज ऑर्गनायझेशनचा व्हिडिओ बघायचा असेल तर लिंक देते मी आय बटनवर, तुम्ही क्लिक करा आणि लिंक बघू शकता किंवा डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मी देणार आहे. तर इकडे कढीपत्तासुद्धा आहे, भरपूर कढीपत्ता झाला होता, म्हटलं तो असं व्यवस्थित निवडून जी काही पानं थोडीफार खराब असतील ती मोकळी करून स्वच्छ कढीपत्ता मी एक सेम भांड्यात ठेवून देणार आहे. त्यामुळे जेव्हा पण आपल्याला पोहे करायचे असतील, भाजी करायची असेल तर पटकन कढीपत्ता घ्यायचा, धुवायचा आणि टाकायचा. तुम्हाला वाटलं तर तुम्ही कढीपत्ता धुवून सुकवून पण ठेवू शकता, स्टोअर करू शकतात, पण मी असाच ठेवते कारण जेव्हा पण मी कुकिंग करते तेव्हा परत एकदा मला धुवा धुतेच मी, त्यामुळे. त्यानंतर काही भाज्या आहेत त्या अशाच्या अशा, जसं मुळा आहे आणि काकडी, त्याला ऑलरेडी प्लास्टिक रॅप आहे त्यामुळे मी अशाच ठेवणार आहे. आणि काही सॅलडचे आयटम आहेत, फक्त ते चेक करून घेणार की व्यवस्थित आहे ना, आणि एक्स्ट्राचं काही असेल तर काढून घेईल. त्यानंतर कोथिंबीर थोडीशी चुरली होती ती निवडून घेतली, जी पिवळसर झाली होती ती मुक बाजूला केली. टमाटे ऑलरेडी एका व्यवस्थित भांड्यामध्ये आहेच. ही ढोबळी मिरची होती, उरलेली होती, तर ती त्याच पिशवीमध्ये ठेवणार आहे, फक्त थोडीशी पुसून घेईल जेणेकरून तिच्यातलं मॉइश्चर निघून जाईल आणि ती ताजीच्या ताजीच राहील. तर यात व्यवस्थित घालून ठेवणार आहे. तर अशा पद्धतीने थोडंफार फ्रीज आपला नीट ठेवला की मग आपल्याला वस्तूसुद्धा व्यवस्थित सापडतात आणि आपल्याला अंदाज पण येतो की कोणती भाजी कितपत राहिली आहे आणि कधी संपवायची आहे. नाहीतर मग कधी कधी एखादी भाजी फ्रीजच्या मागे राहते आणि ती मग खराबच होते, असं व्हायची शक्यता असते. इकडे फ्लॉवर थोडासाच बाकी होता म्हणून मी याच्यात ठेवला आणि आज तो वापरून टाकणार आहे. आता मी सर्वात प्रथम इकडे फ्रीजमध्ये खालच्या ट्रेमध्ये असतो तो टिश्यू पेपर टाकून घेणार आहे. तुम्ही पेपर टाकला तरी चालतो. आणि त्यामध्ये एक एक जे आपण व्यवस्थित सॉर्ट करून ठेवलं होतं ते व्यवस्थित ठेवणार आहे. एका साईडला ठेवली आहे ढोबळी मिरची, मग मुळा, काकडी, सॅलडचे जे आयटम असतात मोस्टली तेच आहेत, लाल कोबी आणि लेट्यूस, हे सगळं ठेवून घेतलेलं आहे. त्यानंतर वरच्या साईडला जे आपल्याला पटकन लागतं स्वयंपाकाला फोडणीसाठी तर ते घेणार आहे. जसं टोमॅटो लागतो, कढीपत्ता पटकन लागतो, कोथिंबीर लागते, चहासाठी वगैरे भाजीसाठी आलंसुद्धा लागतं, त्यामुळे ते सुद्धा वरतीच ठेवणार आहे. मिरची, भरपूर मिरची झालेली आहे घरात, जेणेकरून मग प्रत्येकाचे ड्रॉवर ओपन करायची गरज नाही, ट्रे ओपन करायची गरज नाही. तर अशा प्रकारे मी व्यवस्थित रचलेला आहे. आता जेव्हा दरवेळेस बाकीचा दुसरा समजा नवीन आला भाजीपाला की तो अजून परत नीट ठेवता येईल.
असं ऑर्गनाइज फ्रिज बघायला नेहमी व्यव आपल्याला पण व्यवस्थित वाटतं आणि दिसायलासुद्धा चांगलं दिसतं. तशाच प्रकारे मी भेंडीसुद्धा ठेवलेली आहे. त्याचबरोबर कैरी आणि लिंबू थोडेसे उरलेले होते आणि ते पण असे व्यवस्थित पॅक डब्यामध्ये ठेवलेले आहेत. जे आणि असं ठेवल्यामुळे फ्रीजला वाससुद्धा लागत नाही आणि आपलं अन्न किंवा वस्तू पण नीट राहतात. तर अशा प्रकारे इकडचा फ्रीज मी क्लीन करून घेतलेला आहे. तर ह्या साईडला दरवाजात ठेवायची असते दुधाची बॉटल, काही सॉस वगैरे, केशर, पनीर अशा गोष्टी ठेवते. फक्त त्या पुसून घेतलेल्या आहेत आणि अशा पद्धतीने फ्रीज क्लीन झालेला आहे. कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुम्ही फ्रीजमध्ये दारात न ठेवता वरती जर ट्रे रॅकमध्ये दूध ठेवत असाल तर ते वरच्या सेक्शनला ठेवा, जेणेकरून त्याच्यात काही पडणार नाही आणि वरती वास पण लागणार नाही. व्यवस्थित दूध वरती आपलं राहील, दूध, साय, दही जे पण असतं ते. तर अशा प्रकारे फ्रीज ऑर्गनाईज करून झालेला आहे. पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.